माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
मानखटाव सारख्या दुष्काळी भागाला ग्रामविकास मंत्रीपद मिळाले याचा आम्हाला अभिमान आहे, महंत शांतिगिरी महाराज यांचे वक्तव्य. यावेळी श्री महंत शांतिगिरीजी महाराज, अंकुश भाऊ गोरे, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्री सिद्धिनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनिया जयकुमार गोरे, खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुणाबा गोरे, ज्येष्ठ नेते भास्करराव गुंडगे काका, हरिभाऊ जगदाळे, भाजपा सातारा जिल्हा उपाध्यक्ष किसन सस्ते, आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, मान तालुका भाजपा अध्यक्ष गणेश सत्रे, परकंदी गावचे सरपंच बाळासाहेब कदम, बाबासाहेब खाडे, मलवडी गावचे माजी सरपंच दादासाहेब जगदाळे, श्री शांतिगिरीजी महाराज जनसेवा प्रतिष्ठान दादा सुरेश जगदाळे, श्रीकांत कदम, तानाजी कदम, संजय महाजन, संजय शिंदे, सचिन मगर, दशरथ बोराटे, पांढरवाडीचे सरपंच चांगदेव सूर्यवंशी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींसह पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मलवडी ग्रामस्थ माता भगिनींची लक्षणीय उपस्थिती होती. महंत शांतिगिरीजी महाराज जनसेवा प्रतिष्ठान मलवडी यांच्या वतीनं मानखटावचे भाग्यविधाते जलनायक महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा भव्य सन्मान सोहळ्याचं आयोजन मलवडी तालुका मान इथं करण्यात आले होते. राज्याचा ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल श्री महंत शांतिगिरीजी महाराज यांनी केलेला सत्कार स्वीकारत मंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. आपल्या मानखटाव विधानसभा मतदारसंघातून आपल्या रूपानं या मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. हा मतदारसंघ विकासापासून कायमच वंचित राहिलेला होता. आपल्या या मंत्रिपदाच्या माध्यमातून आपण या राज्याचा, जिल्ह्याचा, मानखटाव मतदारसंघाच्या विकासाचा अनुशेष नक्कीच भरून काढताल याबद्दल शंभर टक्के खात्री आहे. कायमच दुष्काळी असणाऱ्या, विकासापासून शेकडो मैल दूर असलेल्या या भागाला आपण दुष्काळमुक्त केलं पाहिजे. आपल्या रूपानं पहिल्यांदाच ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रिपद मिळालं याचा आम्हाला मनस्वी आनंद आणि अभिमान वाटतोय, अशी सदिच्छा व्यक्त करून श्री महंत शांतिगिरी महाराज यांनी नामदार जयकुमार गोरे यांना शुभाशीर्वाद दिले.
ये अच्छे अच्छे काम करने वाले लोग हैं, ये हमारी धरोहर है, भारत देश की धरोहर, जिसके लिए जैसे कि पांच सौ वर्ष का कलंक इस मोदी साहब ने पूरा कर दिया। लाखों लोगों की शहीदी, ये राम मंदिर बन गया। ये सारा काम ऐसे लोग, ऐसे पवित्र लोग होने के कारण ही, अच्छे लोग मिलने से ही कुछ काम होता है। अच्छे लोग, समर्पित भाव वाले, निस्वार्थ भाव वाले लोग होते हैं, ऐसे ही काम इस करते हैं, करते रहते हैं। इसलिए कई लोग ऐसे ये मिस ये मंदिर, राम मंदिर बनेगा नहीं बनेगा क्या होगा। अच्छे अच्छे लोगों को भी आचार्य अवधेशानंद गिरी जी महाराज जी बोले थे कि राम मंदिर बनेगा, ऐसा मेरे को नहीं लगता था। आचार्य कि इतने बड़े संत होते हुए भी उनको भी नहीं लगता था कि ये मंदिर बनेगा। लेकिन अपना सबके सौभाग्य है कि हमारे लोगों के सामने राम मंदिर बना। और इस अभी इस मान तालुका के पानी का हम बच्चे थे तो भी हमको कहते थे कि दुष्काल परिस्थिति है या खाने की मोहताज, बारिश में खाने के लिए मिलना मुश्किल है, ऐसी परिस्थिति है। तो इस वस्तु को इन्होंने प्रयास किया, प्रयास करके ये कलंक धोने का प्रयास उन्होंने किया। ये सराहनीय, वंदनीय है। ये संत है, संत जैसा ही उन्होंने काम किया है।
यावेळी सत्काराला उत्तर देताना नामदार जयकुमार गोरे म्हणाले की आज श्री महंत शांतिगिरीजी महाराज यांच्या वतीनं केलेला हा सन्मान म्हणजे माझ्या आयुष्यातील सोनेरी क्षण आहे. आजचा हा सत्कार जितका सन्मानजनक आहे तितकाच जनसेवेच्या कार्याची जबाबदारी देखील वाढवणारा असून सर्वांच्या प्रेमाबद्दल, सन्मानाबद्दल नामदार जयकुमार गोरे यांनी आभार मानले.
आपल्या विचाराच्या भूमीमध्ये आपले विचार आणि आपल्या कर्तृत्वानं या मातीतल्या समाजाला घडवण्याचं काम आपण हातामध्ये घेतलं. अनेक सामाजिक उपक्रम आपण या मातीमध्ये राबवले आणि असा एक थोर संत, ज्या संताचं काम गुजरात महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही. मगाचपासून आमचा चंद्रकांत सांगतोय की महाराजांची महती varanashi पर्यंत गेली. varanashi मध्ये आता या महाकुंभामध्ये सोहळ्यामध्ये जुन्या आखाड्यामध्ये आपण महामंत्री म्हणून आपण त्या ठिकाणी काम करत असताना आम्हा सगळ्यांना त्याचा अभिमान आनंद आहे की आम्ही सगळे त्या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही धडपडत असतो. त्या महाकुंभ मेळा मेळ्यामध्ये एका पवित्र आखाड्याच्या मध्ये आपण एक पदाधिकारी म्हणून काम करता, याचा आमच्या माणदेशी मातीला मनापासूनचा अभिमान आहे. तो आमच्या मातीचा सन्मान आहे. आणि आज माझ्यासारख्या मानखटावच्या मातीतल्या सुपुत्राला या संतांचा आशीर्वाद घेण्याचा योग आला, हाही महाराज माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा योग आहे. आणि आपण म्हणला मगाशी दादासाहेब, हा कार्यक्रम शक्तीचा आणि भक्तीचा आहे. ही शक्ती माझ्या मानखटावच्या मातीनं निर्माण केलेली आहे. ही शक्ती माझ्या माता भगिनीने निर्माण केलेली आहे. यांच्या आशीर्वादातून ही शक्ती निर्माण झाली आणि या शक्तीला आता भक्तीची जोड आहे. त्यामुळं आपण जे कार्य हातामध्ये घेतलेलं आहे, जे कार्य माझ्या मानखटावच्या मातीला अपेक्षित आहे, जे कार्य माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना तुमच्या मानखटावच्या सुपुत्राकडून अपेक्षित आहे, ते काम करण्यासाठी शक्ती देण्याचं काम आदरणीय शांतिगिरी महाराजांनी हातामध्ये घेतलेलं आहे. असं पवित्र काम महाराज आपण आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. मी एवढंच सन्मानाने सांगेन, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि या महाराष्ट्राच्या भूमीच्या विकासामध्ये जे शक्य आहे ते सगळं योगदान देईन. या मानखटावच्या मातीचा सन्मान कधी कमी होणार होऊ देणार नाही. या मानखटावच्या मातीचा सन्मान या महाराष्ट्रामध्ये घेऊन जाईन, हा शब्द या निमित्ताने महाराज मी आपल्याला या ठिकाणी देतो. पृथ्वीच्या निर्मितीपासून या भागाला पाणी नव्हतं, कायम दुष्काळी असणारा हा पट्टा, या भागाला पाणी मिळेल असं कधी कुणाला वाटलं नव्हतं. पण या मातीनं माझ्यासारख्या एका या मातीतल्या सुपुत्राला हे काम करण्याची संधी दिली. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्या संधीचं सोनं करून या मानखटावच्या मातीचा कलंक पुसण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करतोय, याचा मला मनापासून अभिमान आहे. आज आपण सगळेजण बघताय, महाराजांनी माझा सत्कार केला की आमच्या या मातीतला सुपुत्र मंत्री झाला. तर महाराज आम्हाला तुमचा अभिमान आहे, तसा या मानखटावच्या मातीला आता माझा अभिमान वाटतो. पण हा विषय अभिमान वाटण्यापुरता मर्यादित नाही. जेवढी मोठी जबाबदारी आहे, एवढी मोठं मंत्रीपद आहे, तेवढीच मोठी जबाबदारी आहे. एखादं पद आपल्याला मिळतं, आपण आमदार होतो तेव्हा लोकांच्या आपल्याकडून अपेक्षा असतात.
मतदारसंघातल्या जनतेच्या अपेक्षा असतात. जेव्हा मी मंत्री झालोय तेव्हा माझ्या पक्षाच्या, माझ्या नेत्याच्या या महाराष्ट्राच्या विकासाबद्दलच्या ज्या कल्पना आहे त्याच्याबद्दल माझ्याकडून काय अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्तीचं ओझं घेऊन आता आपण कामाला लागलोय. मला माहिती आहे जबाबदारी खूप मोठी आहे, परंतु ही सगळी जबाबदारी रात्रंदिवस मेहनत घेऊन पूर्णत्वाला नेण्याचं काम आता हातामध्ये घेतलंय. महाराज, या खटावमानच्या जनतेचा आशीर्वाद आपल्या सो-, माझ्यासोबत आहे, आपले आशीर्वाद माझ्यासोबत आहे. शंभर टक्के ते काम यशस्वीपणे पार पाडण्याचं काम तुमच्या माणदेशी मातीतला सुपुत्र करेल आणि एक आदर्शवत काम या महाराष्ट्रामध्ये उभं करून दाखवण्याचा प्रयत्न तुमचा या मातीतला सुपुत्र करेल, अशा पद्धतीचा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, dahiwadi.